रामकृष्ण हरी. मी हभप ॲडव्होकेट महारुद्र महाराज जामखेडकर. तमाम देशातील सर्व जनतेला माझी विनंती आहे की पहलगाममध्ये जो आपल्या भारतीयांवरती हल्ला केला, निष्पाप 26 भारतीयांना मारलं गेलं, याचा बदला जो या भारत सरकारने, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब असतील व या भारतीय लष्कराने केला आणि हा बदला घेत असताना 9 ठिकाणं दहशतवाद्यांची उद्ध्वस्त केली. त्यांची प्रवृत्ती नष्ट करण्यासाठी, त्यांना एक चपराक देण्यासाठी हा एक यशस्वी प्रयोग या ठिकाणी भारतीय लष्कराने केला. आणि यामध्ये प्रमुख असलेल्या दोन महिला, कुरेशी आणि सिंह, या दोन्ही महिलांनी जी उत्तम कामगिरी केली, त्यांनाही मी वारकरी संप्रदायाकडून धन्यवाद देतो, लष्करालाही धन्यवाद देतो. आणि सर्व भारतीयांनी नरेंद्र मोदीच्या पाठीमागं ठामपणे उभा राहिलं पाहिजे आणि नरेंद्र मोदींचं सगळ्यांनी टाळ्या वाजून स्वागत केलं पाहिजे असं मला वाटतं. रामकृष्ण हरी.